श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घराच्या दरवाजाजवळ एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे, याने आपल्या घरात असलेली गरिबी कायमची निघून जाईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अनेकदा आपल्या घरामध्ये दारिद्रता, गरिबी, संकट निर्माण होत असतात. आपल्या घरातील कोणी ना कोणी वारंवार आजारी पडत असतात. घरामध्ये आलेला पैसा जास्त काळ न थांबता तसाच माघारी जातो. घरामध्ये अनेक पिढीपासून दरिद्रता वास्तव्य करत असते. जणू काही असे वाटते की कोणीतरी आपल्याला गरिबीचा शाप दिलेला आहे, असं आपल्या मनाला वाटत असते. तर अशा सगळ्या गोष्टींमुळे अनेकदा आपण वैतागून जातो. मनामध्ये नको नको विचार येत असतात. वारंवार बेचैनी वाढत जाते. कोणतेही कार्य केले तर त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळत नाहीत. या कार्यामध्ये असे काही संकट येतात, त्यामुळे पूर्ण कार्याचा सत्यानाश होऊन जातो. जर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारच्या संकटांना वैतागलेला असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. या उपायामुळे तुमच्या जीवनातील संपूर्ण संकटे नाहीसे होतील. हा उपाय काय आहे तर बघा, जेव्हाही आपल्या घरासमोर एखादी व्यक्ती येते तेव्हा त्या व्यक्तीला कधीच उपाशी जाऊ देऊ नका. त्या व्यक्तीला काही ना काही खायला आवश्यक द्या. ती व्यक्ती भिकारी असेल किंवा कोणताही प्राणी असेल तर अशा वेळी आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही खाण्याचे पदार्थ असतील त्यातील थोडे पदार्थ नक्कीच आपल्याला खायला द्यायचे आहे. कारण की जेव्हा एखादी व्यक्ती किंवा प्राणी एखादे अन्न ग्रहण करते तेव्हा त्या अन्नग्रहातून आपल्याला खूप सारे आशीर्वाद प्राप्त होत असतात. अनेकदा आशीर्वाद आपल्या अनेक परिस्थितीवर मात करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला दारी आलेल्या कोणत्याही व्यक्ती असो, प्राणी असो, त्यांना आवर्जून तुम्हाला काही ना काही खायला द्यायचं आहे. आपल्या दारी कोणीही आलं तर त्याला अशाच रिकाम्या हाताला आपल्याला पाठवायचं नाही आहे. अशा वेळेस आपण त्यांना काही खायला दिलं तर त्यांच्या आत्माला शांती मिळत असते आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. व्यक्तीच्या आशीर्वादामुळे सुद्धा आपल्या जीवनातील संकट आलेले असतात त्याची तीव्रता कमी होत असते. त्यासाठीच आपल्याला आपल्या दारी आलेल्या व्यक्ती असो किंवा प्राणी असो, काही असो, तर तुम्हाला त्याला रिकाम्या हाती पाठवायचं नाही आहे. यासोबतच संध्याकाळच्या वेळेला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उजव्या किंवा डाव्या बाजूला मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. रोज आपल्याला संध्याकाळी दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. जेव्हा आपण आपल्या प्रवेशद्वाराजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो तेव्हा तो दिवा कधीतरी विझून गेला आणि त्यामध्ये जर थोडंसं तेल जे आहे ते उरलेलं असेल तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी पिंपळाच्या झाडाशी म्हणजे त्याच्या मुळाशी आपल्याला ते तेल अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये जे काही संकट बाधा निर्माण झालेल्या असतात त्या नष्ट होतात. हा अतिशय प्रभावी तोटगा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आता बघा, हे कधी कधी होत असते, कारण दिव्यामध्ये कधी कधीही तेल उरते आणि जेव्हाही हे तेल उरणार तेव्हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाशी टाकायचं आहे. तर हा उपाय केल्याने अनेकांना त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती मिळालेली आहे, अनेकांना यांचा अनुभव सुद्धा आलेला आहे. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा अशा वेळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीचे तेल वाहिल्यानंतर आपल्याला तेथे एक मोहरीचा तेलाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मागे फिरून कोणाशीच न बोलता तसेच आपल्या घरी यायचे आहे. तर असे केल्याने आपल्या जीवनामध्ये धनाचे वेगवेगळे मार्ग खुले होऊ लागतात, पैसा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे आकर्षित होऊ लागतो, धनासंबंधित सर्व समस्या पूर्णपणे नष्ट होऊन जातात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला खूपच महत्त्व प्राप्त झाले आहे. त्याचबरोबर जे काही देवी देवता आहेत त्या सर्वांचाच वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो आणि म्हणूनच जेव्हा आपण पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो तेव्हा आपल्यावर सर्व देवी देवता यांचा कृपा आशीर्वाद होऊ लागतो आणि आपल्या जीवनामध्ये जे काही संकट असतात ते त्वरित निघून जातात आणि धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील गरिबी, संकट, दारिद्र्यता पूर्णपणे दूर होऊन जाणार आहे. परंतु हा उपाय करत असताना आपल्याला मेहनत मात्र अवश्य करायची आहे. आपण जी काही नोकरी करत आहात, उद्योग व्यवसाय करत आहात त्यामध्ये मनापासून एकाग्र पद्धतीने आपल्याला कष्ट सुद्धा करायचे आहे, कारण कोणतेही उपाय करत असताना त्याला कष्टाची जोड असणे गरजेचं आहे. तर यासाठीच आपल्याला कष्ट तर करायचीच आहे, मेहनत तर करायचीच आहे, पण त्यासोबत नशिबाची साथ मिळावी म्हणून यासाठी आपल्याला हे उपाय सुद्धा करायचे असतात. तर तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.